नांदूर नाका परिसरातील राहुल धोत्रे या युवकाच्या खून केल्याप्रकरणी दोन आरोपींना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं अटक केली आहे. संतोष मते आणि स्वप्नील बागुल अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास नांदूर नाका परिसरात सनी राजू धोत्रे याचे दोन मुलांसोबत वाद झाले होते. याच वादातून राहुल संजय धोत्रे आणि त्याचा आत्तेभाऊ अजय कुसाळकर यांचा पाठलाग करून सुमित हांडोरेने चॉपरने वार करीत लाकडी आणि लोखंडी दांड्याने मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केले होते. उपचारादरम्यान राहुल धोत्रेचा दिनांक 23 ऑगस्ट रोजी मृत्यू झाला. खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार प्रशांत मरकड आणि मिलिंद सिंग परदेशी यांना गोपनीय माहिती मिळाली की राहुल धोत्रे खून प्रकरणातील पाहिजे असलेला आरोपी संतोष मते आणि हा वाढेवरे गावातील कवटी फाटा येथे येणार आहे. या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून संतोष बाळू मते याला ताब्यात घेतले. त्यानंतर पोलीस हवालदार विशाल देवरे आणि प्रवीण वाघमारे यांना गोपनीय माहिती मिळाली की या गुन्ह्यातील दुसरा फरार आरोपी स्वप्नील मदन बागुल हा पपया नर्सरीजवळ येणार आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून स्वप्नीलला तिथून ताब्यात घेतले. दोघांची सखोल चौकशी केली असता त्यांनी राहुल धोत्रेचा खून आपण आणि इतर साथीदारांनी मिळून केल्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी त्यांना आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.